पंचगंगा सहकारी साखर कारखान्याच्या धत्याच सध्याच्या सत्ताधाऱ्यांचा कारभार म्हणजे धन्याला धतुरा आणि चोराला मलिदा अशी बोचरी टीका कारखान्याच्या माजी चेअरमन रजनीताई मगदूम यांनी केली आहे. निमशिरगाव इथं आयोजित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित प्रतिमापूजन व सभासद संवाद कार्यक्रमादरम्यान त्या बोलत होत्या. यावेळी राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना रजनीताई मगदूम म्हणाल्या, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्यघटनेमुळेच पंचगंगा कारखान्याच्या सभासदांना न्याय मिळाला असून सभासदांची जबाबदारी वाढली असून कारखान्यातील हुकुमशाही मोडीत काढून पुन्हा एकदा सभासदांच्या मालकीचा कारखाना करण्यासाठी प्रयत्न करावे लागणार असल्याचं त्या म्हणाल्या. पंधरा वर्षात सभासदांची आठवण सत्ताधाऱ्यांना झाली नाही, पण निवडणूक लागताच सत्ताधारी मंडळींना सभासद दिसू लागले आहेत. कारखाना अडचणीत असताना आमच्या आवाहनाला सुज्ञ सभासदांसह कामगारांनी साथ दिली होती, म्हणूनच कारखान्याला साठ कोटीचं पॅकेज मिळालं होतं, असंही त्या म्हणाल्या. यावेळी महादेव धनवडे, बाबगोंडा पाटील, केशव राऊत, अशोक पाटील, पंडित खाडे यांनीही मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमास पुंडलिक जाधव, अण्णासाहेब शहापुरे, बाबुराव सादळकर, धोनीराम काशीद, सुकुमार गडगे, महावीर पाटील, रायगोंडा पाटील, अविनाश पाटील, सुकुमार उगारे, भारत पाटील, शिवाजी कांबळे, शिवाजी खोत, शरण कांबळे, बापू परीट हे उपस्थित होते. यावेळी दानोळीचे माजी सरपंच महादेवराव धनवडे बोलताना म्हणाले, पंचगंगा साखर कारखान्यात सत्ताधारी मंडळींनी रत्नापन्नांच्या विचारांना तिलांजली दिली आहे. त्यांच्या या अनागोंदी कारभाराचा पर्दाफाश झालाय. एजंटची नेमणूक करून सभासदांऐवजी बिगर सभासदांचा ऊस उचलला जातो, त्यामुळे ही निवडणूक सभासदांनीच हाती घेतली आहे. सुज्ञ सभासद हुकुमशाही कारभाराला जागा दाखवतील हे निश्चित, असं धनवडे यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.